म्हणला होता, टरकभर पैसा दिला तरी ना आमच्या इतका जवळचा. तो माणूस म्हणला होता, एक टरकभर पैसे जरी दिले तरी म्हणला हे माणूस वाचत नाही. ते माझ्या नवऱ्याला कॅन्सर कसा झालाय हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. जर कुणाला समजा जर झाला असलं उली तिली काही, तर असं कुणाच्या बी कामाला यावं, मी तुम्हाला त्याच्यामुळं सांगते. मग त्यांना ॲडमिट केलं आणि दोघं बापलेक संघ आणि दोघं जण संघ ते त्याला उमेशला फोन केला की ते म्हणायचं हितकं हितकं झालंय, हितकं हितकं झालंय. पण त्यांचं जी तुम्हाला सांगते हितून कसलं म्हणजे जीभ बाहेर काढून घेतली होती वाटतं, जे हितून त्यांचं ऑपरेशन झालंय ते इथपर्यंत ऑपरेशन झालं. कमी कमी म्हणायचे, उली उली हा उलसक झालंय, उलसक झालंय म्हणायचे. मग आम्ही गेलो भेटायला, मी गेले भेटायला. भेटायला तरी कुणासोबत जाऊ बार्शीला, इतक्याला आम्हाला माहिती बी नाही ते दवाखाना ती. मग माझे माझे मामा, ते माझे माझे मामा लय चांगले होते, ते वारले तांदळवाडीची. माझी मावशी, माझी आई, हे आम्ही तिघी जणी भेटायला गेलो. भेटायला गेलो तर त्यांचं ऑपरेशन आणि ते हालं बघून मला तिथं गेले त्यांच्या नाकामध्ये नळी, मला तर खालतं वरतच झालं. मग तुम्हाला सांगते 2 महिने ते तिथंच होते, यायचे जायचे. तवार आमचे हाल बघाय जोगेच नाही. 2-3 महिन्याचं आमच्यापाशी बाळ, जनावर, मरणाचा पाऊस आणि हिकडल्या कडीला तळ आहे आमच्या शेजारला बाजूला तळ आहे. आणि तुम्हाला सांगते ज्यांच्यासाठी आपण काही केलंय आणि ज्यांना आपण आपलं आमचं आमचं म्हणत होतो ते आमच्या दुखण्याच्या टायमाला आम्हाला कळलं की कोण आमचं आणि कोण नाही म्हणून. एक एक काय सांगा भावांनो बहिणीनो, ते मला तुम्हाला सांगू सुद्धा वाटत नाही. आता एक माणूस तर काय म्हणला होता, टरकभर पैसा दिला तरी आमच्या इतका जवळचा. तो माणूस म्हणला होता, एक टरकभर पैसे जरी दिले तरी म्हणला हे माणूस वाचत नाही, असले माणसं इथं म्हणला हे असलं माणूस वाचतच नाही. या किती देवाला नवसं केले आणि काय काय केले त्यांच्यासाठी. आणि आम्हाला वलांडून दुसऱ्या घरी आमच्या तिकडं पलीकडं जायचे, पण ते आमच्या दारात आले नाही, त्यांचं राहिलंय का विचारलं नाही. त्यांना असे जवळून जायचे पण त्यांना बोलत सुद्धा नव्हते. आणि आमच्या लय जवळचे होते, घरातलं घर मानायचं. आणि पुन्हा त्यांनीच आमच्या नावाचा प्रचार उठविला की आम्हाला त्यांनी बोलले सुद्धा नाही तर जवळून आमची म्हणजे मरणाची वाट बघत होती. आणि पुन्हा गावात दौंडी उठवली की आम्ही त्यांना 50,000 दिले, 60,000 दिलेत. ज्याला आपण आपलं आपलं म्हणतो ते तर आपल्या वाईट टायमाला कधीच, मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देते, ते माणूस कधीच आपल्या कामाला येणार नाही. इतके वाईट माणसं असते. तर असे 2-4 माणसं मला आतापर्यंत जेव्हा आपले संकट येईन तेव्हा कळतं की आपलं कोण आपलं आहे कोण लोकाचं आहे म्हणून. ज्याला आपण ज्याच्यासाठी आपण कुणासाठी जर काही करतो ते माणूस तर आपल्या कधीच कामाला पडणार नाही. असं 2-3 माणसं, एक माणूस तर अजून बी आमच्या मालकाला बोलत नाही. म्हणजे त्याचं भांडण नाही, तंडण नाही, देणं नाही, घेणं नाही. शिवरा भिवरा एक झालती आमच्या मालकाचे हिवडुले हातपाय झालते. कंटिन्यू त्यांच्या नाकातून खायला प्यायला चालू होतं.
एक यात एका ह्याच्यात 18 दिवस त्यांना अन्न पाणी नव्हतं, नुसत्या सलाईनवर होते. पण त्यांना असं कुणीच म्हणत नव्हतं की ते वाचते ना, आणि त्यांना ते माणूस अजून बी नाहीच बोललं. इतके त्यांचे बेकार हाल चालू होते. असं नितळ पाणी जर असलं ना, ते सुद्धा लेकराला पिता येतं, पण ते त्यांना पिता येत नव्हतं. आमच्या दुखण्याने तर आम्ही एकपट परेशान झालतो आणि आम्हाला दुसऱ्या लोकांनी लय जास्त परेशान केलं. असले हरामी लोक असते दुनियामध्ये, त्याच्यामध्ये काय करायचं? त्याच्यामुळं कुणाच्या नादी लागायचं नाही, काही बी जरी असलं. आता हे व्हिडिओ लय मोठा झालाय, तुम्हाला जर ऐकायचंच जर असन तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगन. इथून मागचे दोन व्हिडिओ तुम्ही बघितले असते, तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. ते त्यांना 30 का 32 शेक होते आणि मग ते तिथं आठवड्यात 3-4 शेक असायची आणि शनिवारी रविवारी सुट्टी असायची. मग ते शनिवारी आणि रविवारी इथं यायचे आणि सोमवारी अजून शेक असायचं, ती मग ते तिकडं जायचे. ते ऑपरेशन ते झाले, टाके ते तुटल्यावर मग शेक चालू झाले. शेक चालू झाले ते मग 30 का 31 का काहीतरी असे होते. आता त्याला लय वर्ष झालं. आणि मग ते दोघं जण जायचे तिकडं. आणि मग आम्हाला माहितीच नव्हतं शेक कशाला म्हणते. तर मग काय ते वर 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 जास्त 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 शेकाने त्यांचं सगळं तोंड भाजलं. मग शेवटचे दोन तीन राहिले, दोन तीन राहिले, तेव्हा तर ते जायचंच न गं म्हणित. पण म्हणलं पूर्ण घ्यावा, तर पूर्ण घेतलेले चांगले असते. असलं त्यांचं तोंड भाजलं आणि मग ते सगळे शेक पूर्ण झाले आणि सगळं तोंड भाजलं. तोंड भाजलं तर मग आम्हाला वाटलं संपली तिकडली ट्रीटमेंट दवाखान्यातली. मग हिथं आलो तर 17-18 दिवस त्यांना काहीच नाही. न्यायचो सलाईन लावायचो, न्यायचं सलाईन लावायचो, माघारी आणायचे. तेवढले हातपाय झाले त्यांचे. हे गळ्याचं कातड, आपलं खेड्यापाड्यामध्ये चुलीवर पाणी तापवायचं भगुन असतं, त्या भगुन्याचं बुड कसं जळतं तसं ह्या त्यांचं असं कातड असं जळालेलं त्या शेकाने गळून पडलं होतं. आणि तोंड तर जिभेला हिथं हिथं झालेलं होतं, त्याच्यामुळे जीभ तर त्यांना अर्धीच आहे. आणि ते असं कातडं लोंबत होतं त्यांचं. मग काय करावं काय करावं, मग आम्हाला काहीच कळाना कुठं न्यावं आणि काय करावं. बीडमध्ये न्यावा तर तिकडली ट्रीटमेंट वेगळी, हिकडली वेगळी. मग काय ठरविलं आम्ही, बार्शीला जायचं आणि नाकात नळी. माझं म्हणणं कसं, अन्न पाणी पोटात गेल्यावर आता 17-18 दिवस झालं त्यांना काहीच नाही आणि अन्न पाणी पोटात नाही म्हणले माणूस कशाच्या जीवावर दम धरी. मग बीडला न्यायचं ठरलं. बीडहून पुन्हा काय झालं, मग तिकडंच नेऊ म्हणले नळी बसवाय. नळी जर बसविली तर त्यांचं काय म्हणणं होतं, नळी बसविली आणि हे तोंडातलं सगळं भाजून गेलतं, मग त्या नळीपुरती जागा रिकामी राहील, मग आयुष्यभर नळीतूनच खावं लागेल. म्हणून मग तिकडं गेलो. मग तिथं गेल्यावर आम्हाला कळालं की ते जे ढोस ते शेक असते, त्या शेकनी जी जीवन ते भाजलेली असते, तर ती जी भाजलेली असते त्याला कोर्स चालू असते.
मग तिथं जाऊन तिथं रूम ते केलेली होती, तिथं राहिले. पुन्हा मग तिथून इकडं लय लांब जा या चालू झालं म्हणून ते काय केलं, तिथलं मेडिकल आणायला चालू केलं. एवढा मोठा बॉक्स, त्याच्यात इंजेक्शन, त्यांचं काय जे असेल ते तिथूनच त्या दवाखान्यातून सलाईनी एवढा बॉक्स भरून आणायचो. आणि मग हिथं गावात न्यायचो, हिताल्या गावातल्या दवाखान्यात नेऊन ते चढवून आणायचं. असं करीत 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 6 महिने आमचे त्या दर आठवड्याला जायचं. तिकून ते 25,000, 20,000 असे जसे औषधं असेल तसे आम्हाला आठवड्याला तिकून ते मेडिकल आणायला लागायचे. आणि पुन्हा हितालचे ते सलाईन लावलेलं, ते हितालचं त्यांचं ते डॉक्टरचं भाडं वेगळंच. आणि त्या परेशानीमध्ये आम्ही पाऊस येतोय व्हायलाच. आमच्या गायीने तितक्यात काय झालं, आमच्या इथं एक जर्सी गाय होती आणि कोट्यात बांधली होती, कोट्यात बांधली होती आणि तिथं जवळ युरियाचं पोतं होतं. आणि ते गडबड गडबड काय केलं, तिथं बांधलं आणि ते दोघं जण गेले, त्या गायीने युरियाच खाल्ला. मोठी जर्सी गाय होती, जवळ आलेली, पहिल्या येताची कारवड होती. जी गाय थरथर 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 करायला लागली आणि हातपाय खोडायला लागली, हातपाय खोडायला लागली आणि अशी लागली उलती पालती व्हायला. कुणी काय सांग, कुणी काय सांग. मग चिचाचा गोळा आणला. आमच्या हिताचा एक शेजारचा एक लय चांगला माणूस आहे, त्याने आपल्या घरच्या चिचाचा गोळा आणला, कालविला, नरड्यात वाचला, डॉक्टरला बोलविलं. जी गाय तिसरा पार पोस्तोर अशी पडली होती, मग डॉक्टर बोलला, त्याला गोळ्या औषधं चालू केले आणि त्या गायच्या नाका तोंडातून ते युरियाचं पाणी होतं ते सगळं निघून गेलं आणि गाय चांगली झाली. मग तिसरा पार पस्तोर भावांनो बहिणींनो, हे व्हिडिओ लय मोठा झालाय, तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगू.